दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सातारा यांच्यामार्फत आयोजित केलेल्या तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन श्री शिवाजी विद्यालय सुरूर या ठिकाणी पार पडले. यामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय भुईंज या विद्यालयातील संघाने उत्कृष्ट अशी कामगिरी केली. त्यामुळे वाई तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये विद्यालयाचा प्रथम क्रमांक आला. सोनवणे सर म्हणाले की, विद्यार्थ्यांची एकजूट व त्यांच्या खेळामधील कौशल्य पाहून जिल्हास्तरीय ते सुद्धा प्रथम क्रमांक पटकवतील अशी आशा व्यक्त करतो. त्यांचे अभिनंदन जनरल बॉडीचे सदस्य भैयासाहेब जाधवराव, प्राचार्य साळुंके सर, गुरुकुल प्रमुख महेश भोयटे सर यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.